अमावस्याला महादेवाचे आणि हनुमानजींचे हे उपाय अत्यंत महत्त्वाचे. अमावस्येच्या दिवशी बेलाच्या झाडाची पूजा करणे खूप फायदेशीर मानले जाते. हे झाड भगवान शिवाशी संबंधित आहेत. अशा परिस्थितीत मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही बेलपत्राची योग्य पद्धतीने पूजा करावी आणि पाणी अर्पण करावे. असे केल्याने जीवनात चांगले परिणाम मिळतात. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी घरात बेलपत्राचे रोप लावणे खूप शुभ मानले जाते. तुम्ही हे रोप मंदिरात लावण्यासाठीही आणू शकता. अमावस्येच्या दिवशी भूत, पूर्वज, पिशाच, प्राणी आणि राक्षस अधिक सक्रिय असतात आणि मुक्तही राहतात. अशा दिवसाचे स्वरूप जाणून घेतल्यास विशेष काळजी घेतली पाहिजे. ह्या दिवशी कोणत्याही प्रकारचे तामसिक पदार्थ खाऊ नयेत. ह्या दिवशी दारू आणि इतर मादक पदार्थांपासून दूर राहावे. याचा तुमच्या शरीरावरच नाही तर तुमच्या भविष्यावरही विपरीत परिणाम होऊ शकतो. नंबर 3, जर कोणी बराच काळापासून आजारी असेल किंवा सतत एखाद्या आजाराने ग्रस्त असेल तर अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी त्याने घातलेल्या कपड्यामधून एक धागा काढा आणि तो कापसात मिसळा आणि वात बनवा. तुमच्या जवळच्या कोणत्याही हनुमान मंदिरात मातीच्या दिव्यात ह्या वातीचा दिवा लावा. हनुमान चालीसा पठण करा आणि रुग्णाच्या बऱ्या होण्यासाठी प्रार्थना करा. काही दिवसातच तुम्हाला त्याचा परिणाम दिसेल आणि रुग्ण हळूहळू बरा होऊ लागेल. तुम्ही हे सकाळी ब्रह्ममुहूर्तावर आंघोळ केल्यानंतर देखील करू शकता, पण ते कधीही करा. फक्त लक्षात ठेवा की अमावस्याला ते केल्यानंतर सलग 7 मंगळवार आणि शनिवार तीच प्रक्रिया पुन्हा करा. अमावस्येच्या दिवशी हनुमानजींच्या मंत्राची पूजा किंवा पठण केल्याने व्यक्ती नकारात्मक विचारांपासून आणि शक्तीपासून वाचते. यासाठी हनुमान चालीसा वाचा, बजरंग बाणाचा जप करा किंवा सुंदरकांड वाचा. हनुमानजींच्या मूर्ती किंवा चित्रासमोर दिवा लावा आणि स्वच्छ आसनावर बसून हनुमान चालीसा पठण करा. तुमची इच्छा असेल तर तुम्ही श्रीराम दूताय नमः ह्या मंत्राचा जप देखील करू शकता. नंबर 7, मंगळ दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी ह्या दिवशी हनुमानजींना सिंदूरचा वस्त्र अर्पण करा.
गूळ आणि हरभरा प्रसाद वाटा. चमेलीचे तेल आणि सिंदूरचा अभिषेक करा. हनुमान मंत्राचा जप करा. हनुमानजींना पान अर्पण करा आणि तुमची इच्छा सांगा. भीतीपासून मुक्ती मिळवण्यासाठी या दिवशी हनुमानजींच्या 12 नावांचा सतत जप करत राहा. नंबर 8, सुपारीला नाण्यासोबत दोरी बांधा आणि ती पिंपळाच्या झाडाखाली ठेवा आणि त्याच पिंपळाच्या झाडाचे एक पान तोडा आणि घरी परत या. हे पान गंगाजलाने शुद्ध करा आणि तुमच्या तिजोरीत देवी लक्ष्मीच्या चित्रासमोर ठेवा. हे करताना देवी लक्ष्मीला प्रार्थना करा की तुम्ही आणि तुमच्या कुटुंबाचे नेहमीच आशीर्वाद राहावेत. यामुळे तुमच्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नक्कीच होईल आणि तुम्हाला दिसेल की प्रत्येक प्रकारची समस्या स्वतःहून दूर होत आहे. हा प्रयोग करताना सुपारी कुठूनही तुटलेली नसावी याची विशेष काळजी घ्यावी. याशिवाय पूजेसाठी वापरली जाणारी सुपारी ही सामान्यतः सुपारीसोबत वापरल्या जाणाऱ्या सुपारीपेक्षा वेगळी असते. ते त्यापेक्षा आकाराने लहान आहे, म्हणून सुपारी घेताना हे लक्षात ठेवा. नंबर 9, अमावस्येच्या रात्री निर्जन ठिकाणी जाऊ नये, कारण ह्या रात्री नकारात्मक शक्तीचे वर्चस्व असते. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठले पाहिजे. ह्या दिवशी सकाळी उठून सूर्याला जल अर्पण केल्यानंतर भगवान विष्णूची पूजा करावी. अमावस्येला अनावश्यक वाद आणि मारामारी होण्याची शक्यता असते. जर असा योगायोग घडला तर तिथून निघून जा. जर घरात किंवा घराबाहेर वाद होत असेल तर याचा अर्थ असा की पूर्वज तुमच्यावर रागावले आहेत. मांस, मद्य किंवा मांसाहार अजिबात खाऊ नका. अमावस्येच्या दिवशी पती पत्नीने लैंगिक संबंध ठेवू नका. या दिवशी नात्यांमधून जन्मलेल्या मुलांना खूप त्रास होतो. नंबर 9, पौष अमावस्याला गरिबांना जेवण द्या आणि त्यांना दक्षिणा द्या. ह्यामुळे तुमच्या घरात कधीही पैशाची किंवा अन्नाची कमतरता भासणार नाही. जर तुम्ही आजाराने, मानसिक किंवा शारीरिक वेदनांनी त्रस्त असाल तर अमावस्येच्या दिवशी महामृत्युंजयाचा जप नक्कीच करा. आर्थिक संकटातून मुक्तता मिळवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूचे नाव घेत पिठाचे 108 लहान गोळे बनवा आणि ते माशांना खाऊ घाला. या दिवशी मुंग्यांना गोड पीठ खाऊ घाला. ह्यामुळे तुमचे पाप नष्ट होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. नंबर 10, कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी स्नान केल्यानंतर वाहत्या पाण्यात पांढऱ्या फुलासह चांदीचा नाग वाहा. अमावस्येच्या संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात मौलीच्या धाग्यापासून बनवलेली वात तुपात बुडवून दिवा लावा. दिव्यामध्ये थोडीशी केशर किंवा हळद घाला. यामुळे तुमच्या घरातील आर्थिक समस्या दूर होतील. अमावस्येच्या दिवशी गंगेत स्नान करा किंवा स्वतःवर गंगेचे पाणी शिंपडा. ह्या दिवशी दान करा आणि हनुमानजींच्या मंत्राचा जप करा. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.